श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शुभांगी फ्रॉम नाशिक. आपल्या सर्वांना एका गोष्टीची खूप चीड आहे आणि संताप आहे, तो म्हणजे आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींवर असे खोटे आरोप का केले जातात, यामागचं नक्की कारण काय? तर बघा, आज मी तुम्हाला त्याबद्दल सर्व खरी माहिती सांगणार आहे. तर हे जे कार्य आहे, हा कुठलाही, पहिली गोष्ट, हा कुठलाही आश्रम नाही आहे, तर हे एक संस्कृतीचं एक महान आणि अत्यंत पवित्र असं महान कार्य आहे. तर यामध्ये असंख्य लोक येत असतात, ते त्यांचे प्रश्न, त्यांच्या समस्या घेऊन येत असतात. इथे माऊली विनामूल्य मार्गदर्शन करतात आणि प्रश्नांचे उत्तरं देतात. त्यामध्ये सेवा दिली जाते आणि ती सेवा करून असंख्य मानवजातीचे प्रश्न सुटलेले आहेत. खूप लोकांना खूप चांगले अनुभव आलेले आहेत, लोकांचे संसार बसलेले आहेत, लोकांचे समस्या निराकरण होतं. तसंच बघितलं तर शेतकऱ्यांसाठी इथे खूप चांगले चांगले उपक्रम राबवले जातात. शेतकऱ्यांसाठी खूप वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात. प्रत्येक माणूस, अगदी गरिबातला गरीब माणूस, दुःखीतला दुःखी माणूससुद्धा इथे येऊन सुखी होतो. इथे येऊन त्याला रोजगार उपलब्ध होतो. तर असे असंख्य प्रकारचे कामं ह्या कार्यामध्ये केले जातात. त्याचप्रमाणे सध्या एक हॉस्पिटलचं काम चालू आहे, ज्या हॉस्पिटलमध्ये प्रत्येक गरीब, श्रीमंत, प्रत्येक कुठल्याही जातीचा धर्माचा असो, प्रत्येक व्यक्तीला हा उपचार मोफत मिळणार आहे. त्यासाठी अत्यंत मेहनतीचं असं कार्य माऊली करतात. तर बघा, हे सर्व असताना, इतकी सर्व चांगली कार्य हे करत असताना तरी पण अशा व्यक्तीवर शिंतोडे उडवले जातात, त्यांची बदनामी केली जाते. तर हे अत्यंत अत्यंत घृणास्पद आणि लज्जास्पद कार्य आहे. तर ह्या सर्वाचा जाहीर निषेध. तर बघा, जे कोणी असली कामं करतायत किंवा त्यांना सपोर्ट करतायत, तर पहिली गोष्ट हे लक्षात ठेवा की तुम्हाला पिढ्यानपिढ्या आणि जन्मानुजन्म याचे परिणाम भोगावे लागणार आहेत. कारण ते कोणी सामान्य व्यक्ती नाही आहेत, तर ते स्वामींचाच अवतार आहेत. तर गुरुमाऊलींवर, अरे तुम्हाला इतकं डोकं पाहिजे, इतकी अक्कल पाहिजे, ज्या मनुष्याने तरुणपणात कधी असे चुकीचं वर्तन केलं नाही, कुठलंही चुकीचं काम केलं नाही, त्याचं पूर्ण आयुष्य झिजता झिजता मानवजातीसाठी लढता लढता, झिजता झिजता, त्यांची मदत करता करता त्यांचं पूर्ण आयुष्य पणाला लागलं आहे आणि तुम्ही अशा व्यक्तीला, अशा थोर महात्म्याला, अशा देवी अवताराला तुम्ही त्रास देता. तुम्ही स्वामींना सोडलं नाही, तुम्ही तुकाराम महाराजांना सोडलं नाही, तुम्ही ज्ञानेश्वर माऊलींना सोडलं नाही, तुम्ही स्वतः भगवान कृष्णांना सोडलं नाही आणि आता तुम्ही माझ्या माऊलींना पण त्रास देताय. किती महापाप करणार. पण लक्षात ठेवा, चांगल्या कर्माचं फळ हे चांगलंच भेटतं आणि वाईट कर्माचं फळ हे वाईटच भेटतं. भले आता जरी नाही भेटलं ना तर तुम्हाला पुढच्या जन्मात कधीही, कारण कर्म हे फिरून येत असतं, प्रत्येक कर्माचं फळ हे भोगावंच लागतं, त्यामुळे तुम्ही तयार राहा. तर अशी चुकीचा अपप्रचार आणि चुकीची ही जी तुम्ही बदनामी चालवली ती थांबा थांबवा. जे काही खरं प्रकरण आहे ते जाणून घ्या. काहीतरी कुठल्या तरी क्षुल्लक गोष्टीवरनं तुम्ही कार्याला, इतक्या महान पवित्र कार्याला आणि माझ्या माऊलींना बदनाम करू नका, खबरदार. हा जो प्रकार आहे, एका मुलीचं स्टाफसोबत भांडण झालं आणि ती मुलगी अतिशय भांडकुदळ, अतिशय अर्धवट आणि डोकं लावणारी आहे. ती प्रत्येक सेवेकरी महिलेला त्रास देते, प्रत्येकाशी डोकं लावते. तिथे महिला सेवा करण्यासाठी आलेल्या असतात, स्वतःचं घर परिवार सांभाळून त्या स्वामींसाठी, सेवेसाठी, माऊलींच्या दर्शनासाठी त्या महिला वेळ काढून पहाटे पहाटे जागून त्या महिला पारायण करत असतात, सेवा करत असतात. आणि पहिली गोष्ट, सगळीकडे सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, त्यामुळे तिथे कुठलेही गैरप्रकार होत नाही, तिथे कुठलाही चुकीचे प्रकार घेत होत नाही. ते आपल्या हिंदू संस्कृतीचं महान आणि पवित्र कार्य आहे. तर तुम्ही असे खोटे आणि हे जे बिनबुडाचे आरोप आहे ते पहिली गोष्ट बंद करा आणि खरा प्रकार जाणून घ्या. तर ती मुलगी स्टाफसोबत भांडते, सगळ्या महिला सेवेकरांसोबत भांडते आणि ते भांडणं टोकाला जातात. आता ह्या भांडणाचा आणि माऊलींचा काही संबंध नाही. माऊली कुठे कुठे लक्ष देतील? इतकं मोठं कार्य आहे, जगभरात पसरलं आहे, किती केंद्र आहेत, किती लोक आहेत, किती मोठा परिवार आहे, तर ह्या सगळ्यामध्ये माऊली कुठे कुठे लक्ष देणार? आणि तुमची जर अशी अपेक्षा असेल की प्रत्येक गोष्टीत माऊलींनी लक्ष घालावं तर ते त्यांना शक्य नाही. त्यांचा वयाचा विचार करा, त्या माणसांचं बॅकग्राऊंड बघा, त्यांनी काय काय केलं आहे, त्यांची कामे बघा आणि मग बोला. काही बिनबुडाचे आणि खोटे आरोप करू नका, खबरदार. आणि तर ही मुलगी भांडते, सर्वांना त्रास देते, त्रासून त्रासून सोडते, तरी कोणी काही बोलत नाही. पण ही जर अतिच करायला लागली, कोणाला खूपच त्रास द्यायला लागली तर साहजिक आहे, तुम्ही जितकं एक कुठल्याही ॲक्शनला रिॲक्शन असतेच, तर ही जर अति करायला लागली तर तिला परिणाम भोगावे लागणार. केंद्रच काय, तू कुठेही जा बाई, तू कुठेही जा, तुझं कुठेच पटणार नाही, कारण तुझा स्वभाव, तू अर्धवट आहे, तू भांडकुदळ आहे, त्यामुळे. आणि ह्या मुलीला मी पर्सनली ओळखते, पण तिचं नाव मी घेणार नाही, कारण आम्ही स्वामी सेवेकरी आहोत, आम्ही कुणाचं वाईट करत नाही. तिलाही तिचं फ्युचर आहे, तिलाही पुढे जर तिचा स्वभाव असाही समजल्यावरती तिला कुठलाही मुलगा तिला ॲक्सेप्ट करणार नाही, तिचं लग्नाला प्रॉब्लेम येतील, तिचं लाईफ बरबाद होईल आणि आम्ही असं कुणाचं लाईफ बरबाद करत नाही. पण तुझ्या वैयक्तिक भांडणाचा, तुझ्या वैयक्तिक इगोचा तू जर असा चुकीचा उपयोग करणार असशील, तू कुणालाही हाताशी धरून जर आमच्या कार्याला बदनाम करणार असशील, आमच्या माऊलींवर, आमच्या स्वामी माऊलींवर जर तुम्ही असे खोटे आरोप करणार असेल तर याचे परिणाम तुला आणि तुला साथ देणाऱ्यांना जन्मानुजन्म आणि पिढ्यानपिढ्या भोगावे लागणार आहे. त्यामुळे या सगळ्या परिणामांना तुम्ही सामोरे जा. तुम्ही अत्यंत महापाप करताय, हे बंद करा, हे अत्यंत चुकीचं आहे आणि हे सर्व थांबवा.